हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी गेलेले होते मच्छी मार्केटला आणि मच्छी मार्केटमधून मला मिळाले ताजे ताजे छोटे छोटे छान असे मस्तपैकी हलवा मासा. तर हलव्या माशाचा जो शरीराचा भाग आहे त्याचा मी बनवलं फ्राय आणि आता जे डोकं उरलं आहे त्याचं बनवणार आहे कालवण. तर हो, मी बनवणार आहे डोक्याचं कालवण. तर मंडळी, मच्छीचा, कुठल्याही मच्छीचा बाकी शरीराचा भाग खाण्यात जेवढा फायदा आहे आपल्या शरीरासाठी, त्याच्याही 4 पटीपेक्षा जास्त फायदा होतो ते मच्छीचं डोकं खाल्ल्याने. तर मच्छीचं डोकं मोस्टली आपण कालवण करून खातो, ते फ्राय करू शकत नाही, तर त्याचं बनवतो कालवण. तर आज मस्तपैकी मी बनवलेलं आहे हलवा माशाच्या डोक्याचा कालवण. तर सगळे काही फायदे आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर संपूर्ण रेसिपी आणि फायदे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूया. मार्केटमधून आणलेले आहेत मी मस्तपैकी ताजे ताजे हलवे. तर बघा, हे मस्तपैकी डोके मी काढून आणलेले आहे आणि बाकीच्या शरीराचा मी बनवलेला आहे फ्राय. तर आता तुम्हाला जर मच्छी साफ करणं जमत नसेल तर सरळ सरळ तुम्ही जिथून मच्छी घेतली तिथूनच साफ करून आणायची, नाहीच तर मी आहे तुम्हाला सांगायला. तर हे बघा, मस्तपैकी ताजी ताजी मच्छी आहे. तर हे मच्छीचा जो डोळा दिसतो ना, यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात आहे आणि व्हिटॅमिन एमुळे आपले डोळे खूप छान होतात. म्हणजे याचे डोळे खाल्ल्याने आपले डोळे छान होतात आणि याचा मेंदू खाल्ल्याने आपला मेंदू छान होतो. तर व्हेजिटेरियन लोकांनी मला प्लीज माफ करावं, आजची ही रेसिपी तुम्हाला कदाचित किळसवाणी वाटू शकेल, किंबहुना बरेचसे मच्छी खाणारे लोकंसुद्धा हा डोक्याकडचा भाग फेकून देतात, पण तुम्ही प्लीज फेकू नका, कारण की याचे खूप सारे फायदे आहेत. तर फायदे बघूया आपण काय आहेत थोडक्यात. तर मंडळी, माशांचे डोके हे निरोगी प्रथिनांचा एक मस्त असा स्रोत आहे. इतर आपण जे काही मांस खातो, जसं की बोकडाचं किंवा चिकनचं जे काही मांस खातो त्यामध्ये चरबी भरपूर असते, पण माशांच्या डोक्यामध्ये चरबीचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढत नाही, वजन वाढत नाही आणि स्किन वगैरे सगळं काही खूप खूप छान होतो आणि हार्ट अटॅकचा आजार किंवा धोका होण्याची शक्यता कमी होते. आणि दुसरं म्हणजे माशाच्या इतर शरीरापेक्षा डोक्यामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपली स्किन छान होते, डोळे छान होतात, मेंदू छान होतं, सगळंच काही छान होतं. तर त्यामुळे तुम्ही माशांचे डोके फेकून देऊ नका अजिबात, त्याचं मस्तपैकी कालवण करा आणि त्याचा संपूर्ण फायदा आपल्या पूर्ण बॉडीमध्ये घ्या. ह्या माशांच्या डोक्यांमध्ये असलेल्या ओमेगा फॅटी ॲसिडमुळे आपल्याला जर खूप ताण आला असेल, निराशा आलेली असेल, काही मानसिक ताण असेल तर तो कमी होण्यास मदत होते.
यामध्ये असलेल्या अनेक पोषक तत्वांमुळे मधुमेह आणि संधिवात असलेल्या रुग्णांसाठी सुद्धा खूप फायदा होतो. तर असे एक नाही तर अनेक फायदे आहेत हे माशांचे डोके खाण्याचे. तर मी तुम्हाला भरपूर फायदे सांगितलेले आहेत. तर आता हे फिश हेड साफ कसे करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग फिश हेड साफ करूया. तर याचे डोळे आणि मेंदू आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो फेकायचा नाही आहे. पण हा जो पार्ट दिसतोय तुम्हाला लुबलुबीत, तो आपल्याला फेकायचा आहे. तर इथे मी चाकूचा मदत घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही चाकूने असं काढू शकतात, पण मी हाताने साफ करते. हा जो पार्ट आहे हा आपला काहीच कामाचा नाही आहे, तर हा काढून टाकायचा आहे. आणि तुम्ही मच्छी बघा किती ताजी आहे. तर ताजी मच्छी ओळखण्याचं एक निशाण म्हणजे की हे जो डोळ्यांमागचा जो काही भाग असतो ना, तो अगदी लाल लाल दिसतो, रक्ताळलेला. अशी जर मच्छी तुम्हाला दिसती तर समजायचं ही मच्छी अगदी ताजी आहे. पण हा जर पार्ट तुम्हाला काळा दिसला आणि त्यातनं पाणी बाहेर पडत असेल तर ती मच्छी बिलकुल घ्यायची नाही, कारण की ती शिळी असते. तर मी तर मच्छी बाबा अशी साफ करते, म्हणजे मी हातानेच साफ करते आणि आतून बोट घातला ना की संपूर्ण बाहेरचा जो आपल्याला नको असलेला पार्ट असतो तो अगदी सहजरित्या बाहेर पडतो. तर बघा पटकन बाहेर पडला की नाही. अशीच मी सगळी मच्छी साफ करून घेते. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर पटापट साफ करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपली इतर तयारी होईपर्यंत मस्तपैकी आपण करूया हे मच्छी मॅरिनेट. बघा किती छान झालेली आहे, साफ करून झालेली आहे. संपूर्ण मी जो काही नको असलेला पार्ट आहे तो काढून घेतलेला आहे. डोळ्यांकडचा एक अशी बारीकशी अशी पातळशी अशी एक कल्ला असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे मी. तर अशा पद्धतीने आपल्याला हे माशांचे डोसके साफ करून घ्यायचे आहेत. तर आमच्याकडे याला डोसका बोलतात, तर शुद्ध मराठीत डोके बोलतात आणि इंग्लिशमध्ये बोलतात फिश हेड. तर तुम्ही काहीही बोला आणि कुठल्याही मच्छीचं तुम्ही फिश हेड खाऊ शकतात, पण तुम्ही खा, फेकून देऊ नका. बरेचसे मच्छी खाणारे लोकंसुद्धा मच्छीचं फिश हेड फेकून देतात, पण तुम्ही आजपासून फेकू नका, याचा संपूर्ण फायदा घ्या. तर फिश मस्त धुवून घेतले, त्यानंतर त्याला मॅरिनेट करूया. थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि कोकम आगळ लावून चोळून ठेवलेलं आहे 5 मिनिटासाठी. म्हणजे जोपर्यंत माझ्या वाटणाची तयारी होत नाही तोपर्यंत हे छान मुरतील. तर एका साईडला ठेवून देते, चोळून झालेले आहेत. आता वाटणासाठी घेऊया. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, वाटण करायचं आहे म्हणून त्यामध्ये घातलं आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुक्कं भाजलेलं खोबरं घेऊ शकतात. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं धडा घेतलेला आहे, थोडंसं घेतलेलं आहे जिरा, लसणाच्या 8-10 पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आणि हिरवी मस्तपैकी कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे आणि छानपैकी मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. कढई छान तापवून घेतली, त्यामध्ये घातलं तेल आणि लसूण घेतलेला आहे. 5-6 पाकळ्या मस्तपैकी ठेचून घ्यायचा. संपूर्ण कालवणाला खूप छान फ्लेवर येतो. आणि आता लसूण तळून झाला की यामध्ये आपण जे काही वाटण बनवलेलं आहे ना ते घालायचं आहे.
वाटण मस्तपैकी छान परतून घ्यायचं आहे. लसूण छान तळला गेलेला आहे आणि दोघांचाही वास अप्रतिम येतोय. आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय, पण अजून वेळ आहे पूर्ण रेसिपी होण्यासाठी. तर छानपैकी वाटण परतून घेतलं तर मसाले घालूया. हळद घातलेली आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला, आगरी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, इतके मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहे. थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. मस्तपैकी वास येतो सगळ्या काही रेसिपीला. छान असं हे तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये घालूया पाणी. आता तुम्हाला किती प्रमाणात कालवण हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये वाढवू शकतात. मी 1 ग्लास इतकं घातलेलं आहे, तेवढं पुरेसं आहे माझ्यासाठी. तर मस्तपैकी ना हे उकळू द्यायचं आहे. सगळ्यात आधी घालूया त्यामध्ये मीठ चवीनुसार. मच्छीलासुद्धा आपण मीठ लावलेलं होतं, लक्षात ठेवायचं. रस्सा उकळलेला आहे, छानपैकी रंग आलेला आहे, तेल सुटलेलं आहे त्याला. आता यामध्ये हलकेच आपल्याला सोडायचे आहे माशाचे डोसके, हलव्या माशाचे डोसके. तुमच्याकडे जी कुठली मच्छी असेल त्या मच्छीचे डोसके. ओके, तर मच्छीचे डोके यामध्ये घातल्यानंतर अगदी 5 मिनिटासाठी फक्त आपल्याला हे यामध्ये शिजू द्यायचे आहेत. नाहीतर काय होतं, मच्छी पटकन शिजते आणि पूर्ण मग त्याचा काटे काटे संपूर्ण कालवणामध्ये पसरतात. त्यामुळे अगदी थोडक्यात मच्छी शिजवायची आहे. तर इथे मी घातलेलं आहे कोकम आगळ. तर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही चिंचेचं पाणी घालू शकतात किंवा डायरेक्टली कोकमसुद्धा घालू शकतात. 5 मिनटं झालेले आहेत, मच्छी डोके छान शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूया, कोथिंबीर घालूया आणि मस्तपैकी जेवायला सुरुवात करूया. तर मंडळी, आज माझ्या किचनमध्ये, माझ्या घरामध्ये जेवणासाठी आहे हलव्या माशाचं डोसकं आणि बाकी शरीराचा फ्राय. तर असं हे माशांचं डोसकं खूप छान लागतं, खूपच फायद्याचं आहे. छान लागण्यापेक्षा हे आपल्या शरीरासाठी, संपूर्ण बॉडीसाठी खूप फायद्याचं आहे. तर तुम्ही जर फेकून देत असाल तर आजपासून फेकू नका. याचं छानपैकी कालवण बनवा, मस्त झणझणीत गरमागरम भातावर खूप छान लागतं. तर बास, आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा आणि हा व्हिडिओ कोणापर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्ही शेअर करा आणि तुम्हाला नंतर पाहायचं असेल तर त्यासाठी सेव्ह करा. तर पुन्हा भेटूच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.